नमस्ते, बरे आहात ना? चला मग आपण संकीर्ण प्रश्न संग्रह एक मधील राहिलेली गणित पाहूया. माझ्या मते तुम्ही मी शिकवलेल्यापर्यंतचा पूर्ण अभ्यास केला असेल, मग समरूपता हे प्रकरण आपलं कंप्लीट होईल, म्हणजे तुमचा समरूपताचा पूर्ण याच्यावरील अभ्यास कंप्लीट होईल. त्यासाठी या चॅप्टर वरती टेस्ट मी दोन दिवसात डिक्लेअर करीन, व्हिडिओ देईन. चला तर मग काय गणित आहे ते पाहूया. काय सांगितलेलं आहे बघा, आकृतीमध्ये आकृतीमध्ये त्रिकोण ए बी सी च्या कोन ए व कोन सी चे दुभाजक काय करतात? एकमेकांना एक्स मध्ये छेदतात. त्रिकोण ए बी सी चे कोन बी व कोन सी चे दुभाजक एकमेकांना एक्स मध्ये छेदतात. रेषा ई एक्स ही बाजूला बाजू बी सी ला वाय मध्ये छेदते. बघूया, त्यांनी जसं सांगितले आहे तसं आकृती काढून घेऊया, म्हणजे आपल्याला कळेल. काय सांगितलंय पहिल्यांदा, त्रिकोण ए बी सी म्हणजे त्रिकोण ए बी सी काढायला हवा. हा त्रिकोण ए बी सी, सॉरी बाळांनो, त्रिकोण हा ए बी सी काढला. पुन्हा ए एक्स कुठे छेदतो? वाय मध्ये. इथं नाव ए, इथं बी, इथं सी. या कोन बी व कोन सी चे दुभाजक एकमेकांना कुठे छेदतात? एक्स मध्ये, एक्स मध्ये छेदतात. हा एक्स आहे. बघा आता, तर आपल्याला काय शोधायला सांगितलेलं आहे त्यांनी, ते महत्वाचं आहे. तर शोधायला सांगितलेलं आहे ए बी बरोबर किती दिलेला आहे? पाच. ही ए बी बरोबर पाच दिले. त्यानंतर एसी बरोबर चार दिलेला आहे बाळांनो. त्यानंतर ही बीसी ची किंमत दिलेली आहे. बीसी ची किंमत किती दिलेली आहे आपल्याला? सहा. तर आपल्याला शोधून काढायचं आहे ए एक्स छेद ए एक्स छेद एक्स वाय ची किंमत शोधून काढायची आहे. बघा, कोन दुभाजकाचा गुणधर्मानुसार आपण ते शोधू शकतो. कोन दुभाजकाचा गुणधर्म दिलाय ना त्यांनी, दोन बी आणि कोन सी चे दुभाजक जातात. मग बघा स्वतंत्र विचार करू, याचा विचार करू. कोन ए बी वाय चा कोन दुभाजक काय म्हणून? बी एक्स.
हा कोन दुभाजकाच्या गुणधर्मानुसार मांडू. पण कोन ए सी वाय चा कोन दुभाजक सी एक्स म्हणून कोन दुभाजकाच्या गुणधर्मानुसार मांडू. आकडा एक व दोन वरून सिद्ध करू. चला तीन ते चार मार्काला हे गणित पडणार आहे, अतिशय सोपं आहे. बघा कोन ए बी वाय चा बी एक्स हा काय आहे? कोन दुभाजक. कोन ए बी वाय चा बी एक्स हा कोन दुभाजक, म्हणून कोन दुभाजकाच्या गुणधर्मानुसार कसं येणार? ए बी छेद बी वाय आणि ए एक्स छेद एक्स वाय, ए बी छेद बी वाय बरोबर ए एक्स छेद एक्स वाय. काय लिहायचं? कोन दुभाजकाच्या गुणधर्मानुसार, कोन दुभाजकाच्या गुणधर्मानुसार मांडता येईल आपल्याला. त्यानंतर बघा काय करायचंय, कुठला कोन घ्यायचाय? कोन ए सी वाय, कोन ए सी वाय चा काय आहे? सी एक्स हा कोन दुभाजक, म्हणून काय येणार? कोन दुभाजकाच्या गुणधर्मानुसार कशी मांडणी करता येईल? ए सी छेद सी वाय, ए सी छेद सी वाय बरोबर ए एक्स छेद एक्स वाय. इथं आकडा एक देऊ, ए एक्स छेद एक्स वाय, इथं आकडा दोन. कोन दुभाजकाच्या गुणधर्मानुसार, कोन दुभाजकाच्या गुणधर्मानुसार बघा मग आता एक व दोन चा विचार करता बाळांनो हे कसं आहे? समान, म्हणजे याच्या बरोबर हे दोन्ही आपण दाखवू शकतो. म्हणून कसं होणार? ए बी छेद बी वाय बरोबर ए सी छेद सी वाय बरोबर ए एक्स छेद एक्स वाय. का लिहिता येईल? एक व दोन वरून हे आपल्याला सिद्ध करता येईल. मग कसं लिहिता येईल? आपल्याला कशाची किंमत काढायची आहे? ए एक्स छेद एक्स वाय हे असंच ठेवूया. ह्या दोन्हींची बेरीज करूया. कसं करूया? ए बी अधिक ए सी छेद बी वाय अधिक सी वाय बरोबर ए एक्स छेद एक्स वाय. ए बी ची किंमत किती आहे बाळांनो? बी वाय अधिक सी वाय म्हणजे काय येणार? B C. मग लिहायचं ए बी अधिक ए सी छेद बी सी, कारण बरोबर ए एक्स छेद एक्स वाय, कारण लिहायचं B dash Y dash C. म्हणून काय आहेत हे? एक रेषीय बिंदू आहेत म्हणून इथं बी सी लिहिलं. मग आता याच्या पुढे काय लिहिता येईल आपल्याला? बघा, ए बी ची किंमत माहिती आहे आपल्याला. ए बी ची किंमत किती दिली आहे? पाच. ए सी ची किंमत माहिती आहे आपल्याला, चार दिलेली आहे. बी सी ची किंमत सहा बरोबर ए एक्स छेद एक्स वाय. पाच आणि चार नऊ छेद सहा बरोबर ए एक्स छेद एक्स वाय. तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ, तीन छेद दोन बरोबर ए एक्स छेद एक्स वाय. आहे ना बाळांनो सोपं? अतिशय सोपं आहे. आपल्याला तीन ते चार मार्काचं गणित आपण अगदी सोप्या पद्धतीने सोडवलेलं आहे. चला तर मग हे गणित क्रमांक किती आहे? दहा. तर चला पुढचं गणित पाहूया. काय सांगितलंय? चौकोन ए बी सी डी मध्ये. पुढचं गणित बघूया. काय समलंब चौकोन दिलेला आहे. हा एडी काढलेला आहे, हा समलंब चौकोन दिलेला आहे, याचे कर्ण दिलेले आहे. काय सांगितलेलं आहे? ए बी सी आणि इथं डी.
बघा, समलंब चौकोन ए बी सी डी मध्ये सांगितलेल्या रेषा एडी समांतर रेषा एडी समांतर बी सी आहे. त्यांचे कर्ण कोणते? कर्ण बी डी आणि कर्ण ए सी एकमेकांना कुठे छेदतात? बिंदू पी मध्ये छेदतात. तर काय सिद्ध करायला सांगितलंय त्यांनी? एपी छेद सिद्ध करायला सांगितलंय, एपी छेद पीडी बरोबर डीसी छेद बीपी, सॉरी पीडी छेद पीडी छेद इथं एपी छेद एपी छेद पीसी नाही पीसी छेद बीपी, एपी छेद पीडी आणि पीसी छेद बीपी, पीसी छेद बीपी. बघा मग आता कसं सोडवायचं, काय करावं लागणार आहे आपल्याला? एडी समांतर बीसी दिलेला आहे, लिहायचं रेख एडी समांतर रेख बीसी म्हणून एक अल्टरनेट अँगल तयार होईल. कसा पण तयार करायचा असा तयार करूया. अल्टर सॉरी व्युत्क्रम कोन तयार करूया. व्युत्क्रम कोन कसा तयार होईल? पी ए डी कोन पी ए डी एकरूप कोन पी सी बी, काय म्हणता येईल? व्युत्क्रम कोन. मग आता याच्यामध्ये दोन त्रिकोणाचा विचार करायचा, हे विरुद्ध कोन दाखवता येतील, मग त्याच्या संगत बाजू दाखवता येतील. मग काय करायचं, त्रिकोण ए पी डी मध्ये म्हणूया, हा त्रिकोण ए पी डी आणि दुसरा त्रिकोण C P C P B मध्ये, त्रिकोण ए पी डी व त्रिकोण सी पी बी मध्ये काय करता येईल बघा, हा दाखवता येईल एक वरून कोन पी ए डी एकरूप कोन पी सी बी एक वरून, त्यानंतर हाच लिहिता येईल कोन ए पी डी एकरूप कोन सी पी बी, काय होईल विरुद्ध कोन.
म्हणजेच हे दोन त्रिकोण एकरूप, म्हणून काय येणार? त्रिकोण ए पी डी समरूप त्रिकोण सी पी पी. कोणती कसोटी? कोको कोको कसोटीनुसार. मग बाजू मांडता येतील. बाजू कशा मांडायच्या सांगा मला. एपी इथं एपी आणि इथं कशाची गरज आहे आपल्याला? पीसी कुठं तर आहे, सिद्ध करायला सांगितलेलं आहे. काय, एकच मिनिट, मी सिद्ध करायला काय सांगितलेलं आहे ते बघूया. पीसी छेद इथं पीसी आहे, सॉरी पीसी छेद बीपी. हम्म इथं एपी, इथं पीसी, एपी छेद पीसी बरोबर. दुसऱ्या बाजूची कोणती गरज आहे? पीडी, ही पीडी छेद इथं कुठली कसे वाचलेले? बीपी. बघा आता या काय आहेत? संगत बाजू किंवा प्रमाणात बाजू म्हणून लिहिलं तरी चालतंय. आता याच्यावर एकांतर क्रिया करूया. इथे एकांतर क्रिया केलेली आहे. काय लिहिलेलं आहे? इथे एपी छेद पीडी लिहिलेलं आहे आणि बीसी छेद बीपी. मग कसं येणार? एपी छेद पीडी बरोबर पीसी छेद सॉरी पीसी छेद बीपी. कोणती क्रिया केली? एकांतर क्रियेने. आलं ना? तीन मार्क्स आपल्याला मिळून गेले. सोपा आहे ना बाळांनो? मी शिकवलेलं तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you बाळांनो.